अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन, त्रिवार मुजरा. नमस्कार मंडळी, तर सर्वांचे गुरुमाऊली या युट्यूब चॅनेलवर हार्दिक हार्दिक स्वागत व सर्वांना अक्षय तृतीयेच्या भरपूर भरपूर शुभेच्छा. हिंदू दिनदर्शिकेनुसार अक्षय तृतीया हा सण दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षांच्या तिसऱ्या दिवशी साजरा केला जातो. ही तिथी प्रत्येक आणि शुभ कार्यासाठी अत्यंत शुभ मानली जाते. यामुळे अक्षय तृतीयाच्या दिवशी लोक लग्न, गृहप्रवेश, नवीन व्यवसायांची सुरुवात, धार्मिक विधी आणि पूजा करतात. त्याचबरोबर ही तिथी सोनं खरेदी करण्यासाठी सुद्धा अतिशय उत्तम असते, हे तर सर्वांना माहीतच आहे. दिवाळीप्रमाणे या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्याने तिची असीम कृपा आपल्याला प्राप्त होते आणि जीवन संपत्तीने भरभरून जाते. ह्या वर्षी ही तिथी दहा मेला म्हणजेच शुक्रवारी आली आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून गंगाजल टाकून स्नान करावे व स्नान झाल्यावर माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांची पूजा केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते. या दिवसाचं महत्त्व भरपूर आहे. तसेच या दिवशी आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी सुद्धा तुम्ही काही उपाय करू शकता. जसं की पितृदोष असतील, व्यवसायात अडचणी असतील किंवा शिक्षणात अडचणी येत असतील किंवा आपल्या घरामध्ये विनाकारण भांडणं आणि कटकटी होत असतील तर ही सर्व लक्षणं पितृदोषाची असू शकतात. अनेकदा आपल्याकडे पैसा तर भरपूर येतो पण शांती टिकत नाही. कर्जाचे डोंगरही बरेचदा वाढू लागतात, कर्ज फिटता फिटत नाही आणि या सर्व गोष्टींमुळे मानसिक तणाव निर्माण होतो. या सर्व गोष्टींना पितृदोष कारणीभूत असू शकतो आणि म्हणूनच अक्षय तृतीयाला तुम्ही एक उपाय करून बघू शकता. तर चला जाणून घेऊया तो उपाय कोणता आहे ते. पण त्याआधी तुम्ही गुरुमाऊली या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, ही नम्र विनंती. तर मंडळी, अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठावे, शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करावा. त्यानंतर स्नान विधी उरकून संपूर्ण देवपूजा झाल्यावर आपल्याला माता महालक्ष्मी सुद्धा विधिवत पूजा करवायची आहे आणि देवदेवतांना खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर खिरीमध्ये पोळी, गुळवणी, भात, भजी, कुरडई, आमटी एकत्र खुश करून आपल्याला घराच्या गच्चीवर जाऊन तो कावळ्यांना खायला द्यायचा आहे. जेव्हा हा नैवेद्य आपण कावळ्यांना खायला देऊ तेव्हा आपले पितर शांत होतील व जेव्हा आपले पितर शांत होतील, आनंदी होतील तेव्हा आपल्यावर त्यांची कृपा होईल. अशा वेळी आपले सगळेच कार्य चांगले होईल. आपल्या जीवनात सुख, शांती, वैभव नांदू लागेल. त्यांच्या कृपा प्रसादाने आपले जीवन उत्कर्षाने भरून जाईल. जर तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये अडथळे किंवा कशातही यश मिळत नसेल तर अशा वेळी पितृदोष निवारण करणे अत्यंत गरजेचे असते आणि त्याची विधिवत पूजा करणे सुद्धा गरजेचे असते. अक्षय तृतीया हा दिवस पितरांचा दिवस म्हणून ओळखला जातो. या दिवशी पितरांच्या आठवणीने भोजनाचा नैवेद्य दाखवला जातो. पितरांच्या सर्व कार्यांमध्ये कावळ्यांना विशेष महत्त्व आहे. कावळ्यांच्या रूपाने पित्र आपले कौल देत असतात अशी एक धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अक्षय तृतीयाच्या दिवशी कावळ्यांना दही, भात, खीर नक्की खायला घालावी. कावळ्यांच्या रूपाने आपले पित्र तो नैवेद्य ग्रहण करतील व आशीर्वाद देतील अशी मान्यता आहे. त्यांच्या आशीर्वादाने तुमचे जीवन सुखमय व मंगलकारक होईल व पितृदोषापासूनही आपल्याला मुक्तता मिळेल. गुरुमाऊली या चॅनेलवरील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा. झालेली सेवा गुरुचरणी अर्पण करतो. श्री स्वामी समर्थ.